निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार सा म्हणून मानखटाव मतदारसंघात निवडणूक लढवली ती लढवले असताना महाराष्ट्रामध्ये तुम्ही निकाल बघितले असतील मान मध्ये त्या निवडणुकीत माझा पराभव झाला थोड हे होत असताना पराभवाच्या कारणामध्ये उमेदवारी मिळण्यामध्ये वेळ झाला चार पाच जण इच्छुक होतो आणि वेळ पुरेसा मिळाला नाही सर्व मतदारांच्यावर पोहोचण्याच्या दृष्टिकोनात त्यातच महाराष्ट्रामधलं आताच वातावरण जे आता ज्या पूर्वीच्या युती सरकारनं ज्या काय महिलांच्या युवकांच्या रा बद्दल राबवल्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्याचाही परिणाम त्यामध्ये दिसून आला जरांगे पाटील आणि तुमच्या हाके यांच्या आंदोलनाचा इफेक्ट तिथं मतदारसंघाचं थोडं जाती समीकरण या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात असल्यामुळं कि महान मतदारसंघामध्ये ओबीसी संख्या जास्त असल्यामुळं तिथं मतदान कमी पडलं असं त्याच्यामध्ये माझं मत आहे त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता मतदानामध्ये अजून त्याच्यामध्ये पूर्णपणे हे मतदान सर्वच मतदारसंघात चाळीस पन्नास हजार मताचा फरक का पडला ह्याच्या अजून सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये चौकशी किंवा ते चालू आहे परंतु शेवटी आजचा पराभव पराभव आहे परंतु ज्यांनी या निवडणुकीमध्ये मला एक लाखापेक्षा जास्त मतदेखी दिलं त्या कार्यकर्त्यांना ताकद देणं त्या कार्यकर्त्यांच्या मनात त्यांना मनातून त्यांचे मरगळ हटवणं आणि तेच होत असताना पुन्हा या तालुक्याच्या भवितव्यासाठी एकीनं पुढे जाण्याचा संदेश देण्यासाठी खरंतर आज मी मेळावा घेतला होता निवडणूक झाल्यानंतर हार किंवा जीत होत असते किंवा दोघे निवडून येत असतात त्यामुळे जरी आपण हरलो असलो तरी ज्यांनी आपल्याला साथ केली त्यांचं कौतुक करणं त्यांना आधार देणं आणि त्यांचा आभार मानणं हे नैतिक कर्तव्य समजून मी कामचा मेळावा घेतलेला होता मी अगा राजकारणामध्ये नवीन आहे गेल्या अनेक वर्षावर राजकीय संबंध आहे अगदी माझ्या कुटुंबामध्ये सत्तानुसार माझे शास्त्री केशवराव पाटील कटावामान मध्ये आमदार झाले होते मी विधान परिषदेमध्ये आमदार काम केले कुटुंबाने अनेक जिल्हा परिषद समितीचे से सत्ता खाटाव तालुक्याचे खाटा पन्नास वर्ष ताब्यात ठेवलेले जिल्हा बँकेत जो जो कुटुंबात पंचावन्न वर्षी अनेक संस्थांतनं काम केलेलं आहे तेव्हा के निवडणूक होऊन गेली पराभव होणं हे त्यांना दुःख होणं साहजिक असतं किंवा अपेक्षा कोणालाही पचत नसतं पण ते पचवायची ताकद आहे आणि भविष्य काळामध्ये आहे त्या दुप्पट तकतेनं कामाला लागून पुन्हा हा मान खाटो दर्शक बांधायचा मी आज निश्चय केला हे जाहीर करतो आपला आवाज न्यूज साठी संदीप जठार